तर आज आपण मस्त अशी रसरशीत आंबा पोळी बघणार आहोत. कमी साहित्यात आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. अगदी कोणीही सहजरित्या करू शकेल इतकी सोपी आहे. अगदी बाहेरच्या सारखीच ह्याची चव लागते. घरच्या घरी आपण कमी साहित्यात अवघ्या तीन जिन्नसमध्ये होणारी ही आंबावडी आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक किलो आंबे घेतले आहे. कोणत्याही प्रकारचे तुम्ही आंबे घेऊ शकता. अर्धा वाटी साखर घेतली आहे. तुमचे आंबे किती गोड आहे त्या हिशोबाने तुम्ही साखर घ्या. एक किलोला अर्धा वाटी किंवा पाऊण वाटी साखर पुरेशी होते. इथे मी एक लिंबाचा रस घेतला आहे. तर सर्वात आधी आपण आंब्याची साल काढून घेऊया. तर अशा प्रकारे मी पूर्ण आंब्याची साल काढून घेतली आहे. आपण आंब्याचा पूर्णपणे गर काढून घ्यायचा आहे आपल्याला. प्रकारे आपण सगळ्या आंब्याचा गर काढून घेऊया. तर इथे आता आपण सर्व आंब्याचा गर काढून घेतला आहे, फोडी करून घेतली आहे. आपल्याला आंब्याच्या फोडी एकदम बारीक करायच्या आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमधनं एकदम बारीक पेस्ट ह्याची करून घ्यायची आहे. आंबा असा पूर्ण मिक्सरमधनं फिरवून घ्यायचा आहे. अजिबात ह्याच्यात आंब्याचे चंक्स राहता कामा नये. पाण्याचा किंवा दुधाचा वापर अजिबात करायचा नाहीये. आपल्याला आंब्याच्या फोडीच फक्त मिक्सरमध्ये टाकून अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती बारीक अशी पेस्ट केली आहे मी. अशाच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. दुधाचा किंवा पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये इथे. आपल्याला ज्या पॅनमध्ये करायचा आहे तोही पॅन आपल्याला कोरडाच हवा आहे. आता हे सगळं या मिश्रण ओतून घेऊया आपण एका पॅनमध्ये. आता याला बारीक फ्लेमवर आपण थोडंसं शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम लहानच ठेवायची आहे. ह्याला थोडीशी उकळी येईपर्यंत आपल्याला थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. शक्यतो नॉनस्टिकच पॅन घ्या, म्हणजे आपला जो आंब्याचा जो रस आहे तो तळाशी चिटकणार नाही. एकसारखं सतत हलवत आपल्याला फक्त ह्याच्यात थोडीशी उकळी आणून घ्यायची आहे. मी गॅसची फ्लेम थोडीशी मोठी केली आहे. मीडियम फ्लेमवर ह्याला उकळी आणून घ्यायची आहे एक आपल्याला. आता ना आंब्याच्या रसाला आपल्या थोडीशी उकळी फुटली आहे. गॅसची फ्लेम लहान करते आणि यामध्ये साखर टाकून घेते. साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्ही आंबे किती गोड आहे या हिशोबाने तुम्ही साखर टाकू शकता.
ह्याच्यात आपल्याला कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. सगळे जिन्नस आपल्याला कोरडेच करून वापरायचे आहेत. आंबेही स्वच्छ धुवून पुसून वापरायचे आहेत. साखर विरघळेपर्यंत एकसारखे याला ढवळून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आला आहे याचा. रसाला आपल्या चकाकी यायला लागली आहे आता थोडी. आता यामध्ये जो आपला एक चमचा लिंबूचा रस आहे तो टाकून घेऊया. सतत हलवतच आपल्याला एक दोन मिनटं हे फक्त शिजवून घ्यायचं आहे. आता ज्या ताटात वड्या लावायच्या आहेत त्या ताटाला थोडंसं तूप लावून घेऊया आपण. थोडंसंच तूप लावून घ्यायचं आहे. थोडंसं तूप लावून घ्यायचं ताटाला असं व्यवस्थित चारही बाजूनी, म्हणजे आपली आंब्याची पोळी खाली तळाशी चिटकणार नाही ताटाच्या. आता हे मिश्रण आपलं झालं आहे. गॅसची फ्लेम बंद करून घेऊया. आता मिश्रण आपलं तयार झालं आहे कसं ओळखायचं, तर अशी थोडीशी चिवट तार झाली पाहिजे त्याची. तर आपलं हे मिश्रण तयार झालं आहे आता. आता हे ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि पसरून घेऊया. आता आपण दुसऱ्याही ताटात काढून घेऊया. तर इथे आपले एक किलो आंब्यामध्ये दोन ताटं झालेली आहेत. मी थोडी जाडसर अशी पोळी टाकली आहे. तुम्हाला हवं असेल तर आणखीन पातळ तुम्ही करू शकता, आणखीन एखादी प्लेट, पण मी थोडी अशी जाडसरच पोळी घेतली आहे आंब्याची. तर एक किलो आंब्यामध्ये आपले दोन ताटं झाली आहेत. रंग बघा किती सुंदर आला आहे. अजिबात आपण ह्याच्यामध्ये कोणत्याही रंगाचा वापर केलेला नाही आहे. आता ह्याला उन्हामध्ये दोन दिवस सुकवायला ठेवूया आपण, किंवा तुमच्याकडे ऊन येत नसेल तर पंख्याखाली ठेवलं तरी चालेल. पंख्याखाली दोन ते तीन दिवसात ही आरामशीर आंबा पोळी सुकते. तर इथे आपण दोन दिवस ही आंबा पोळी उन्हात ठेवून आणि व्यवस्थित अशी सुकलेली आहे. तुम्ही बघू शकता दोन दिवसात आरामशीर आंबा पोळी सुकते. आता यांना आपण काढून घेऊया. आधी आहे ना सु सुरीच्या साहाय्याने याच्या साईडच्या कडा आपण लूज करून घेऊया. चारी बाजूने याच्या कडा लूज करून घ्यायच्या आहे सुरीच्या साहाय्याने. दोन दिवसात ही आंबा पोळी छान सुकते उन्हामध्ये किंवा फॅनखालीही सुकते. तुम्ही बघू शकता.
एकदम ट्रान्सपरंट झाली आहे अशी. आता आपण दुसरीही काढून घेऊया. ही पण तुम्ही बघू शकता किती सुंदर झाली आहे. आता याला आपण कापून घेऊया. मी एकावर एक अशा दोन्ही ठेवण्या आहेत. आता तुम्हाला हवे त्या आकारात कापून घेऊ शकता. आता आपण एकाच साईजने सगळा कापून घेऊया. मस्त आपल्या वड्याही पडतायत त्याच्या. अगदी हुबेहूब विकत मिळते त्याच प्रकारची दिसते. हे बघा, तुम्हाला जशा लहान मोठ्या आकाराच्या हवे त्या हिशोबाने तुम्ही कापून घ्या. तुम्ही बघू शकता किती छान लेअर आले आहेत त्यांना. अशाच पद्धतीने आपण आता सगळे कापून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि मस्त झाली आहे वडी आपली. तुम्हाला दिसत असतील जे पदर किती छान सुटणे आहेत ते. एक एक हे बघू शकता तुम्ही, मस्त असे पदर सुटणे आहेत. जसे बाहेरचे मिळतात त्याच त्या प्रकारची आपली ही आंबावडी तयार झाली आहे. तर ह्याची आता तुम्हाला दुसरी पद्धत मी दाखवते. तुम्हाला ज्या आकारच्या हव्या त्या आकारच्या तुम्ही करू शकता. तुम्ही अशा प्रकारे रोलही करू शकता. थोडीशी साईड आपण कापून घेऊया, इक्वल करूया.
तर अशा प्रकारे रोलही करू शकता. तर इथे आपली आंबावडी तयार झाली आहे. कमी साहित्यात पटकन होणारी ही रेसिपी आहे. अगदी बाहेरच्या सारखीच ह्याची चव लागते. एक ते दोन महिने आरामशीर टिकते, त्यामुळे नक्की करून बघा. आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एक नवीन व्हिडिओसहित पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद.